नमस्कार, मराठी Classic Knitting आपले खूप खूप स्वागत आहे. या व्हिडिओमध्ये ही समोर जी बॅकपॅक दिसत आहे ती कशी विणायची हे आपण बघणार आहोत. हा असा एक आयत बनवून घेतलेला आहे आणि त्याचे रूपांतर नंतर हे बॅकपॅकमध्ये केलेले आहे. ह्या वेगळ्या त्याच्यासाठी ह्या कॉर्ड विणलेल्या आहेत. याच्यासाठी गोफासारखी जी जाड लोकर मिळते ती वापरलेली आहे. बॅकपॅक विणण्यासाठी एकशे पासष्ट ग्रॅम इतकी लोकर लागलेली आहे आणि ह्या ज्या दोन दोरी किंवा कॉर्ड आहेत त्या बनवण्यासाठी साधारण एक पंचवीस ते तीस ग्रॅम इतकी लोकर लागते. हे बघा, इथे नंतर हे फूल डेकोरेशन म्हणून लावलेलं आहे. हे बघा, ही पाठीमागून अशी दिसते. अगदी विणायला सोपा प्रकार आहे, नवीन आहे आणि आपल्याला छोट्या प्रकारची अशी बॅकपॅक जी लागते छोट्या छोट्या गोष्टी ठेवण्यासाठी आणि फिरताना इझी जावं यासाठी यासाठी ही बनवलेली आहे. ही खास फादर्स डेसाठी बनवलेली आहे. एका बाजूला आपण शबनम बॅग वगैरे अडकवतो त्याच्यापेक्षा बॅकपॅक ही कॅरी करायला खूप सोपी जाते. बाबांसारख्या वयाच्या लोकांना ही प्रवास वगैरे करताना सोपी जावी यासाठी विणलेली आहे. तर आशा आहे की तुमच्या बाबांना ही नक्की आवडेल. सुरुवात करण्यापूर्वी कृपया व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करायला विसरू नका. बाबांसाठी बॅकपॅक विणायला सुरुवात करायची आहे. त्यासाठी या सात नंबरच्या सुया आहेत आणि हा गोफासारखा दिसणारा धागा आहे. थोडीशी जाड याच्यासाठी लोकर किंवा धागा वापरायचा आहे. जर नसेल तर दोन धागे एकत्र करून विणायचं आहे, म्हणजे थोडी ही जाड होईल. सुईवर पंचेचाळीस टाके घातलेले आहेत. हे बघा, कुठल्याही पद्धतीने टाके घालायचे आहेत. या पंचेचाळीस टाक्यांवर एक दहा ओळी पूर्ण सुलट करून घ्यायच्या आहेत. सगळे टाके सुलट विणायचे. याप्रमाणे दहा ओळी करून घ्यायच्या आहेत, तर त्या आपण करून घेऊया. दहा ओळी सुलट घालून झालेले आहेत. एका ओळीची इथे विण घालायची आहे, ती याप्रमाणे असणार आहे. तीन सुलट, तीन उलट, याप्रमाणे पूर्ण ओळ करायची आहे. ओळीच्या शेवटी तीन सुलट येतात. ही ओळ झाली. हीच ओळ पुन्हा पुन्हा रिपीट करायची आहे. म्हणजेच तीन सुलटपासूनच सुरुवात करायची आणि शेवटी तीन सुलटच येतात. याप्रमाणे हे विणकाम असंच चालू ठेवायचं आहे. हीच ओळ पुन्हा पुन्हा विणायची आहे. तीन सुलट, तीन उलट.
याप्रमाणे शेवटी तीन सुलटच येतात. तर याप्रमाणे हीच ओळ पुन्हा पुन्हा रिपीट करायची आहे. तर थोडी ही विणून घेऊया आपण, म्हणजे कळेल की हे डिझाईन कसं दिसणार आहे ते, आणि मग किती उंची एकूण करावी लागेल किंवा लांबी ते बघता येईल. बॅकपॅक जी आपण विणत आहोत त्याची उंची किंवा लांबी एवढी झालेली आहे. तर साधारण मोजून बघूया. तर ही तेरा इंच इतकी झालेली आहे. एवढीच आणखीन विणायची आहे. तेरा इंच इतकं होईपर्यंत आणखीन पुढे असंच विणकाम चालू ठेवायचं आहे. आपल्याला जर याच्यापेक्षा जास्त हवी असेल तर तुम्ही जास्त करू शकता, कमी हवी असेल तर कमी करू शकता. वापरून वापरून आणखीन थोडी ही वाढते, त्यामुळे ही तेरा इंच इतकी ठेवलेली आहे. तर इथून पुढे तेरा इंच आणखीन होईपर्यंत म्हणजेच एकूण सव्वीस इंच इतकं झालं की थांबायचं आहे. तर तिथंपर्यंत आपण हेच विणकाम चालू ठेवायचं आहे. तर आणखीन तेरा इंच इतकं आपण विणून घेऊया. बॅकपॅक जी आपण विणत आहोत त्याची लांबी किंवा लेंथ आहे ती पूर्ण झालेली आहे, याप्रमाणे दिसणार आहे. तर याच्यावर आता पुन्हा खाली ज्याप्रमाणे आपण दहा ओळी सुलट घातलेल्या आहेत त्याचप्रमाणे दहा ओळी घालायच्या आहेत. तर त्या आपण घालून घेऊया. हे बघा, या दहा ओळी घालायच्या होत्या, त्या घालून झालेल्या आहेत. आता टाके बंद करायचे आहेत. टाके याप्रमाणे बंद करायचे. पहिला विणायचा, दुसरा विणायचा, पहिला त्यावरून काढून टाकायचा. टाके थोडेसे सैलसर बंद करायचे आणि थोडं विणून झाल्यानंतर इथे असं खेचायचं आहे, म्हणजे ते जास्त जवळ येणार नाही याप्रमाणे. तर सगळे टाके आपण याप्रमाणे बंद करून घेऊया. सगळे टाके बंद झालेले आहेत. हे शेवटचे दोन टाके त्याचप्रमाणे बंद करायचे आहेत. सुई काढून घ्यायची आहे. हे जरासा मोठा धागा काढून ठे ठेवायचा, म्हणजे हे आपल्याला वरचं जे आहे ते शिवायला ये यावं यासाठी. तर इतका इतका धागा कट करायचा आणि यातून हा धागा काढला की हा टाका एक आहे तो बंद होऊन जाईल. हे बघा, आता सगळं विणकाम पूर्ण झालेलं आहे. याची बॅकपॅक कशी बनवायची हे आता आपण पाहणार आहोत. पूर्ण विणून झाल्यानंतर वर याप्रमाणे अशी फोल्ड करून पट्टी इथे शिवून घ्यायचं आहे. इथून आपल्याला जे बंद असतात बॅकपॅकचे ते ओवण्यासाठी याचा उपयोग होणार आहे. तर दोन्हीकडून ही वीण एकसारखीच दिसते. आपल्याला जी बाजू बाहेर करायची आहे किंवा राईट साईडला करायची आहे त्या बाजूनेच असं फोल्ड करायचं. जिथून आपण शिवणार आहोत ती दिसणार आहे. हे बघा, मी या बाजूने हे माझं शिवून पूर्ण झालेलं आहे. ही आतली बाजू प्लेन असणार आहे. धागा आपण सोडलेलाच असतो. ज्या दहा ओळी आपण शेवटी विणलेल्या आहेत त्याबरोबर अशा फोल्ड करायच्या आणि मग शिवायचं आहे. जिथून दहा ओळींची सुरुवात झालेली आहे तिथे बरोबर असं हे फोल्ड करायचं. पहिल्यांदा इथे अशी एक गाठ घालून घ्यायची आहे याप्रमाणे. हे बघा, यातलाच धागा आहे त्यामुळे तो त्यामध्ये मॅचिंग होतो. आणि आता हे जे असे असे जे टाके दिसतात खालचे त्यातून असं घ्यायचं आणि यावरच्या फोल्ड केलेल्या भागातनं घ्यायचं. असे साधे टाके घालत जायचं आहे. हे बघा, पुढच्या पुढच्या टाक्यातून हे असं येईल. याप्रमाणे हे दिसणार आहेत टाके. हे असं पकडायचं. पुढचे जे टाके असतील त्या दोन टाक्यातून याप्रमाणे हे शिवत जायचं आहे. प्रत्येक याच्यात तीन तीन टाके आहेत, तर उभे उभे त्यातले ते तीनही टाके घ्यायचे असे. त्यानंतर त्याच्या पुढचे पुढचे असे घेत जायचं. याप्रमाणे हे कंप्लीट असं शिवून घेऊया आपण. इथून इथंपर्यंत हे असं ओढून घ्यायचं आणि इथंपर्यंत हे शिवायचं आहे, ते पूर्ण करून घेऊया. हे पहा, इथे आल्यानंतर ती त्या बाजूला ज्याप्रमाणे गाठ घातलेली आहे त्याचप्रमाणे इथेही गाठ घालायची आणि हे असं बंद करून टाकायचं याप्रमाणे. हे बघा, असं हे शिवून तयार झालेलं आहे. हा जो धागा इथे आतमध्ये थोडासा लपवून टाकायचा.
इथे हा कट करायचा आहे. ह्या दोनही बाजू अशा बाहेरून येणार आहेत. हे विणकाम सगळं पूर्ण झालेलं आहे. तर आता याला अडकवण्यासाठी इथे विणायचं आहे. असे जे लूप्स असतात ते आणखीन याच्यासाठी बंद विणायचे आहेत की आपली बॅकपॅक पूर्ण होईल. बॅकपॅकसाठी अडकवण्यासाठी याप्रमाणे दोन छोट्या अशा पट्ट्या विणायच्या आहेत. त्यासाठी सुईवर एकूण आठ टाके घातलेले आहेत आणि याप्रमाणे विणायचं आहे. एक सुलट, दुसरा टाका आहे तो न विणता याप्रमाणे उचलून घ्यायचा. पुन्हा एक सुलट, एक उचलून घ्यायचा, एक सुलट, एक उचलून घ्यायचा. याप्रमाणे पूर्ण ओळ करायची आहे. पहिला टाका सुलट विणायचा, दुसरा न विणता उचलून घ्यायचा. ही पहिली ओळ झाली. दुसरी ओळ, आता ही जी ओळ आपण विणली तीच पुन्हा पुन्हा रिपीट करायची आहे. म्हणजेच एक सुलट, एक उचलायचा, एक सुलट, एक उचलायचा. याप्रमाणे आठही टाके विणायचे आहेत. हीच ओळ पुन्हा पुन्हा रिपीट करत जायचं आहे. ही ओळ रिपीट करताना तुमच्या लक्षात येईल की मागच्या ओळीला जो टाका आपण नुसता उचलून घेतलेला असतो तो यावेळी सुलट विणला जातो आणि जो टाका विणलेला असतो तो नुसता उचलायचा असतो. तर याप्रमाणे हे विणकाम होत जाणार आहे. एक सुलट, एक उचलायचा, एक सुलट, एक उचलायचा. याप्रमाणे हे विणकाम करत जायचं आहे. आत्ता जी आपण वीण घातलेली आहे ती याप्रमाणे असणार आहे. बघा, पिशवीसारखी ही अशी आतून पोकळपट्टी तयार होते. तर याप्रमाणे विणत जायचं आहे. साधारणपणे एक साडेचार ते पाच किंवा पावणे पाच इंच इतकी होईपर्यंत एवढी पट्टी विणायची आहे आणि मग टाके बंद करायचे आहेत. तर तेवढी विणून घेऊया आपण. अशा एकूण दोन पट्ट्या आपल्याला तयार करायच्या आहेत. आता टाके बंद करायचे आहेत. हे फक्त सॅम्पल आहे. साडेचार ते पावणे पाच इंच इतकं होईपर्यंत हे विणायचं आहे. हे फक्त सॅम्पल आहे. एवढं एवढं हे विणून झाल्यानंतर याचे टाके बंद करायचे. टाके नेहमीप्रमाणेच बंद करायचे आहेत. एक विणायचा, दुसरा विणायचा, पहिला त्यावरनं काढून टाकायचा. प्रत्येक वेळी पुढचा टाका विणायचा, पहिला त्यावरनं काढून टाकायचा. याप्रमाणे टाके बंद करायचे आहेत सगळे.
हे बघा, सगळे टाके बंद झाले. त्यानंतर हा धागा इथे इथे कट करायचा आणि यातून हा असा ओढला की हा टाका इथे बंद होऊन जातो आणि त्यानंतर इतका इतका धागा सोडायचा आहे. हे याप्रमाणे अशा दोन पट्ट्या एकूण विणून घ्यायच्या आहेत. हे बघा, आता बॅकपॅक शिवायची आहे. मी ही एक बाजू शिवून घेतलेली आहे. सुलट बाजू आहे ती आतल्या बाजूला करायची, म्हणजे उलट बाजू जी आहे ती बाहेरच्या बाजूला येईल आणि उलट बाजूने शिवायचं आहे. उलट बाजू बाहेर करायची आणि शिवायचं आहे. हा जो वरचा नेपा आहे तो इथे असा पकडायचा आणि पहिल्यांदा इथून एक अशी इथे गाठ घालून घ्यायची याप्रमाणे. हे बघा, ह्या गाठी दिसतात, त्याच्यामध्ये जो आडवा हा धागा असतो त्यातून हे शिवत जायचे. दोन गाठींच्या मध्ये हा जो आडवा टाका दिसतो त्यातून हे शिवायचं आहे. याप्रमाणे हे शिवत जायचं शेवटपर्यंत. इथे जो हा पण नेपा आहे तो शिवलेला नाही आहे, तो असाच ओपन ठेवलेला आहे. हे बघा, दिसत असेल तुम्हाला, इथे शिवलेलं नाही आहे. हा नेपा सोडून शिवायला सुरुवात केलेली आहे. त्यानंतर हे असे जे समोरासमोरचे जे टाके आहेत आडवे आडवे, तिथे असं हे शिवत जायचं. आता इथेपर्यंत आल्यावर आणि आपण हे जे दोन पट्ट्या केलेल्या आहेत त्या तिथे जोडायच्या आहेत. तर हा धागा काढून टाकायचा. याचा जो धागा आहे त्याने हे दोन टोकं एकमेकांना शिवून घ्यायची. याप्रमाणे हा असा आपण गोल तयार करू, लूप तयार करून घेतलेला याचा शिवून. तर ही जी मध्ये इथे जागा आहे तिथून हा असा आत घालायचा, म्हणजे याप्रमाणे हे दिसेल. इथे असे खाली वर असे टाके घालायचे आहेत. ह्या दोन बाजू आणि हे मध्ये ठेवलेली ती पट्टी अशी सगळ्याला मिळून टाके घालायचे आहेत. हे बघा, हे इथेच ठेवायचं आणि हा जो धागा आहे त्याने आता तिथपर्यंत आता आपण इथपर्यंत आलेलो आहोत. हा जो धागा आहे त्याने पुन्हा हे सगळं शिवून घ्यायचं, म्हणजेच या दोन बाजू आणि मध्ये जी पट्टी घातलेली आहे त्याला शिवून घ्यायचं आहे. असेच उभे आडवे टाके घालायचे, एकदा वर एकदा खाली, म्हणजे ते चांगलं शिवलं जाईल. चारही त्याच्या बाजू येत आहेत का एवढं बघायचं, कारण ते घट्ट बसायला हवं आहे. हे बघा, जेवढं इथे शिवता येईल तेवढं जरा शिवून घ्यायचं एक दोन तीन वेळा, म्हणजे मग हे इथे व्यवस्थित बसेल, हलणार नाही ती पट्टी. आता हा जो धागा आहे तो इथे असा घालायचा आणि कट करून टाकायचा जास्तीचा हा जो धागा आहे तो. सगळी बॅकपॅक शिवून तयार झालेली आहे. हे जे धागे आहेत सगळीकडचे ते असे इथे इथे घेऊन लपवून टाकायचे. बघा याप्रमाणे ही उलट बाजू आहे, मग ही बाजू बाहेर केल्यानंतर हे याप्रमाणे दिसणार आहे. हे बघा याप्रमाणे ही बॅकपॅक तर शिवून पूर्ण झालेली आहे. आता याच्यातनं दोरी घालण्यासाठी आपल्याला विणायची आहे, तर ती कशी विणायची ते बघूया. बॅकपॅकसाठी दोरी विणायची आहे तर थोड्याशा जाडसर सुया घ्यायच्या कुठल्याही साईजच्या, आणि चार टाके सुईवर घातलेले आहेत, दिसत असतील तुम्हाला. तर याप्रमाणे विणायचं आहे. हे चारही टाके सुलट विणायचे, चार टाके. आता प्रत्येक वेळी हे चार टाके जे आहेत ते पुन्हा या सुईवर आहेत या दिशेने किंवा आहेत तसे घ्यायचे आहेत. हे बघा याप्रमाणे.
तर या सुईवर घेतल्यामुळे हा धागा नेहमी जो पुढे असतो पुढच्या टाक्याला तो पाठीमागच्या टाक्याला येतो आणि हे टाके पुन्हा सुलट विणायचे. हे विणल्यानंतर पुन्हा हे चार टाके डाव्या सुईवर घ्यायचे, पुन्हा सुलट विणायचे, पुन्हा हे चार टाके डाव्या सुईवर घ्यायचे, पुन्हा सुलट विणायचे. याप्रमाणे हे कंटिन्यू करायचं आहे. हे बघा, इथे खाली आपोआप ही आयकॉर्ड बनत जाते. याप्रमाणे ही जी सुई आहे ती एका टोकाचीच सुई आहे, त्यामुळे प्रत्येक वेळी टाके डाव्या सुईवर काढून घ्यावे लागतात. पण जर याप्रमाणे दोन टोकाची सुई असेल तर त्यावर किती सोपं जातं हे बघूया. हे बघा, हे बघा धागा इथे पाठीमागे आहे. त्यानंतर चार टाके सुलट विणायचे. तर हे टाके आता या सुईवर काढून घ्यायचे नाहीत, तर दोन टोकाची सुई असल्यामुळे हे फक्त या दुसऱ्या टोकापर्यंत सरकवायचे आहेत, स्लाइड करायचे आहेत आणि पुन्हा ते चार टाके विणायचे. तर दोन टोकाची सुई असल्यामुळे हे फार विणायला सोपं जातं. हे बघा, फक्त इकडच्या बाजूपर्यंत आणायचे आणि विणायचे. प्रत्येक वेळी डाव्या सुईवर आपण टाके घेतो त्याप्रमाणे घ्यावे लागणार नाहीत, एवढं लक्षात ठेवायचं आहे. तर ही दोरी विणताना धागा हा नेहमी पाठीमागच्या टाक्यापासून पुढे आला पाहिजे. हे बघा, इथे पाठीमागच्या टाक्याला धागा आहे आणि मग विणायचे आहेत, म्हणजे ती कॉर्ड किंवा दोरी बनते. तर याप्रमाणे विणायची आहे. हे बघा, दोन टोकांच्या सुयांवर ही खूपच सोपी जाते. हे बघा, याप्रमाणे हे बनत चाललेलं आहे. तर अशीच बनवायची आहे. तर ही किती बनवायची त्यासाठी एक माप असणार आहे. हे बघा, ही आपली बॅकपॅक आहे, माझी विणून झालेली आहे. हे बघा, याप्रमाणे दिसेल. तर हा वरचा आहे, ही दोरी घालण्यासाठी आहे नेपा. तर याप्रमाणे ही डबल आहे, तर इथे ठेवायची आणि तशीच जेवढी उंची असेल बॅकपॅकची तेवढी विणायची आहे. हे बघा, याप्रमाणे एवढी इथून इथंपर्यंत एवढी आणि तिथून खालीपर्यंत जेवढी उंची असेल तिथंपर्यंत विणायची आहे. हे बघा, ही खालची बाजू आहे तर इथंपर्यंत आणि पुढे एक दोन इंच तेवढी जास्त विणायची आहे. ही दोन इंच जास्त आहे. बघा, याप्रमाणे ही इथून सुरुवात केली, इथून अशी आणि इथून अशी एवढी विणायची आहे. तर प्रत्येकाचं माप थोडंफार कमी जास्त असू शकतं, तर त्याप्रमाणे विणायची आहे. साधारणपणे विणून झाल्यावर लावून बघायची आणि मग थांबवायचं आहे विणकाम. तर यासाठी मला बासष्ट इंच इतकी ही कॉर्ड विणायला लागलेली आहे. जेवढं असेल माप त्याच्यापेक्षा एक फक्त दोन इंच जास्त विणायची आहे. हे पहा, बॅकपॅकसाठीची आयकॉर्ड आपली जेवढी हवी आहे तेवढी विणून पूर्ण झालेली आहे. आता टाके बंद करायचे. टाके याचप्रमाणे बंद करायचे. पहिला विणायचा, दुसरा विणायचा, पहिला त्यावरून काढून टाकायचा याप्रमाणे. याप्रमाणे टाके बंद करायचे आहे. छोटासा असा धागा कट करून टाकायचा आहे. या शेवटच्या टाक्यातून हा धागा काढला की हा बंद होऊन जाईल. हे जे आहे हे इथे असं इथे अशी एखादी गाठ घालून घ्यायची आणि हा जो शेवटचा धागा आहे तो कट करायचा नाही, तर तो अशी या कॉर्डमध्ये अशी सुई आतमध्ये घालायची आणि हे बघा याप्रमाणे केलं की होऊन जाईल. तर याप्रमाणे या कॉर्ड झालेले आहेत, दोन्ही कॉर्ड झालेले आहेत. हे जे सगळे धागे आहेत ते असे आत घालून टाकायचे आत्ता दाखवल्याप्रमाणे. आता हे बॅकपॅकमध्ये कसे ओवायचे ते बघूया. ही जी आपण कॉर्ड विणलेली आहे ती यातून कशी ओवायची ते बघूया. पहिल्यांदा इथून ओवायला सुरुवात करायची. हे बघा, ही इझी मूव्ह झाली पाहिजे याप्रमाणे, एवढं लक्षात ठेवायचं आहे. हे बघा याप्रमाणे इथे आल्यानंतर या दुसऱ्या बाजूमधून काढायची.
हे बघा याप्रमाणे, म्हणजे ही इथून आपण घेतलेली आहे आणि हे काढून टाकायचं. आता ही जी दोन्ही टोकं आहेत ती एकसारखी जवळजवळ करायची, तर त्यासाठी हे इकडून असं ओढायचं. थोडक्यात ह्या ज्या दोन ही जी दोन टोकं आहेत ती एकसारखी झाली पाहिजेत. हे इझी असं ओढता आलं पाहिजे एवढं लक्षात ठेवायचं आहे. हे विणलेलं आहे त्यामुळे हे बघा याप्रमाणे हे जे खाली अडकवण्यासाठी केलेलं आहे तर त्यातून एक टोक काढायचं आणि एक टोक असं बाहेरून आणि या दोन्हीची हे बघा याप्रमाणे इथे अशी गाठ घालून टाकायची. एवढंच करायचं आहे. घट्ट गाठ अशी घालायची की हे असं जाईल वर, हे बरोबर असं खाली येईल एवढं बघायचं. थोडं हे कमी जास्त असं ॲडजस्ट करायचं आपण. हे बघा हे याप्रमाणे असणार आहे. ही इथे अशी झाल्यानंतर हे बरोबर ॲडजस्ट थोडं करायचं आहे. तर काय करायचं, हे जेवढं होईल तेवढं जर पुढं शिल्लक राहिलं असेल तर इथे आणि एक गाठ अशी घालून घ्यायची. हे बघा एकच गाठ घातली तरी चालते, पण अशा दोन गाठी घालायच्या म्हणजे हे बरोबर, हे बघा हे दिसत असेल तुम्हाला, हे बरोबर एवढंच राहिलं पाहिजे. हे कमी जास्त आपल्या याच्याप्रमाणे करायचं आहे. आता दुसरी जी कॉर्ड आहे ती या बाजूने घालायला सुरुवात करायची. हे बघा ज्या बाजूला आपण गाठ मारलेली आहे तिथे हे ओपन आहे एवढं लक्षात ठेवायचं. तर या बाजूने घालायची. आता इकडून आल्यानंतर ही या बाजूने काढायची आहे. ही बाजू ओपन आहे लक्षात येत असेल तुमच्या. तर हे बघा इकडून काढली. जशी आपण या बाजूने बांधलेली आहे तशी याही दोन टोकांची इकडे बांधायची. त्यानंतर एक आतून घालायची आणि एक बाहेरून याप्रमाणे. हे बघा इथे स्पष्ट दिसतंय. आणि याची एक इथे पुन्हा गाठ घालून टाकायची.
ही लूज पडता कामा नये, तर हे असं पकडून पुन्हा इथे एक अशी गाठ घालायची की ते दोन्ही व्यवस्थित एकसारखं होईल. इथे असं जवळ आणायचे याप्रमाणे दिसत असेल तुम्हाला याप्रमाणे. हे बघा, इथून एक आलेली आहे आणि इकडून एक आलेली आहे. ही जी कॉर्ड या बाजूची आहे ती इकडून अशी वळून आलेली आहे आणि ही जी आहे ती अशी येऊन इकडून आलेली आहे. तुम्हाला कळेल घालताना. तर ही पूर्ण बॅकपॅक तयार झालेली आहे. हे बघा, हे असं ओढलं आणि हे अडकवायला व्यवस्थित असं होईल. तुम्ही याला हवं त्याप्रमाणे डेकोरेट करू शकता. वेगळा प्रकार आहे. थोडी वापरून आणखीन थोडी ही सैल होते. दोन्ही बाजूनी छान दिसते. अगदी इझी आहे वापरायला. तर आशा आहे की तुम्हाला ही विणायला आवडेल. तर एकदा जरूर करून पहा. आपल्या सूचनांचे स्वागत आहे. प्लीज लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूया नवीन व्हिडिओमध्ये नवीन काहीतरी. व्हिडिओ पाहिल्याबद्दल खूप खूप धन्यवाद.